कविता नुकतीच दहावीला होती तेव्हाच तिच्या आईवडिलांचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्यामुळे आईने मरताना आपल्या मुलीची जबाबदारी तिच्या भावाकडे दिली. म्हणून आता कविताचा सांभाळ तिचे मामा मामीच करत होते. मामा तिला खूप जीव लावायचा, पण मामीने टोमणे द्यायचं काही सोडलं नव्हतं, रागराग करणं सोडलं नव्हतं. शेवटी आई-वडिलांचे घर ते आई-वडिलांचेच आणि मामाचं घर ते मामाचं हे कविताला समजून चुकलं होतं. पण तिची आता मजबुरी होती, तिला त्याच घरी राहावं लागणार होतं. कसे तरी दिवस तिथे ती काढत होती. एक दिवस आपलाही नक्कीच चांगला येईल देवालाच मनोमन म्हणत होती. मामाने तिचे शिक्षण सुरूच ठेवले होते, पण मामीचं मामाच्या भोवती फक्त रोज एकच सांगणं की मुलगी वयात आली, तिचे लग्न आता करून टाका. मामीच्या ओळखीतलंच एक स्थळ मामीने कवितासाठी सुचवलं. मामाला देखील मुलगा त्याच्या घरचे लोक आवडलेत. कविताला विचारून मामाने कविताचं लग्न अक्षयसोबत लावून दिलं. कविता खूप खुश होती, कारण फायनली आता तिला तिच्या हक्काचं घर मिळालं होतं, जिथे मामी सारखं येऊन तिला टोमणे देणार नव्हती, तुझं माझं करणार नव्हती किंवा स्वतःच्या आई वडील मेले याला जबाबदार तिला धरणार नव्हती. म्हणून कविता आता अक्षयसोबत संसार करून सुखी जीवन जगायचं स्वप्न बघत होती. पण इथेही कुठेतरी तिची इच्छा अपूर्णच राहणार होती, कारण घरात आल्याबरोबर सासूने सासूपण दाखवायला सुरू केलं होतं. नवरा अक्षय हा आपल्या आईच्या पुढे एकही शब्द बोलत नव्हता. आई वडिलांना तो देव मानत होता. त्याच्या पुढे आपली बायको ही काहीच नव्हती. लग्न झाल्यापासूनच सासूने सासूरवास कविताला सुरू केला, पण तिने ही कसलीच कंप्लेंट आपल्या नवऱ्याकडं सासूची केली नाही. सासू जेही सांगेल ती ते मुकाट्याने सहन करत. अक्षय आणि कविता आता एकमेकांना चांगलेच ओळखत होते. एकमेकांवर प्रेमही करायला लागले होते. नवरा बायकोचा संसार सुरूच झाला होता. यातच कविताला दिवस गेले. सासूने तेव्हाच तिला सुरू केलं की मला मुलगाच हवा. हे मात्र कविताच्या हातात नव्हतं. तिला पहिली मुलगीच झाली. सासू नाराज झाली. मुलाकडे सुनेबद्दल घराणे करू लागली. एकाचं दोन, दोनाचं तीन खोटे पटवून मुलाला सांगू लागली. नवऱ्याचा आपल्या आईवर फार विश्वास, म्हणून तो आईचं ऐकून आपल्या बायकोला मारपीट करू लागला. कविताने जर काही नवऱ्याला सांगायचा प्रयत्न केलाच तर नवरा तिलाच तिथे शांत करू लागला. दोघांमध्ये प्रचंड वाद निर्माण होऊ लागले. त्यांचे भांडणं इतक्यापर्यंत पुढे जाऊन पोहोचलेत की दोघांनीही वेगळा होण्याचा निर्णय घेतला.
कविता रागारागातच आपल्या मामाच्या घरी परत निघून आली. मुलगी तेव्हा फक्त दोन महिन्यांची असेल तेव्हाच या दोघांनी वेगळा राहण्याचा निर्णय घेतला. मुलगी आता आठ महिन्यांची झाली होती. कविता आणि अक्षयमध्ये साधा एक फोनही तोपर्यंत झाला नव्हता. त्यांचं नाही कधी बोलणं झालं किंवा नाही भेट झाली. एकमेकांसोबत घटस्फोट घ्यायचा हा निर्णय त्यांनी घेतला. पण जेव्हा कविता आपल्या मामाच्या घरी आली तेव्हा तिला तिथे अजूनच ऐकवणूक होऊ लागली. शेवटी मामाचं घर ते मामाचं घरच होतं आणि माहेर ते माहेरच असतं. तिथे तिला समजून घेणारं कोणीही नव्हतं. एक नवराच प्रेम करणारा मिळाला होता, पण तोही त्याच्या आईचं ऐकून कविताला समजून घेत नव्हता. कविताचं बाळ आता आठ महिन्यांचं झालं, पण त्यालाही बापाचं प्रेम मिळालं नव्हतं. कविताला कुठेतरी वाटायचं की माझ्या नवऱ्यानं मला समजून घ्यावं, माझ्या बाळाला बघावं, त्याला बापाचं प्रेम द्यावं. मी एक मुलगी होते, मी जे सहन केलं तेच माझ्या मुलीने पुढे जाऊन सहन करू नये अशीच त्या आईची इच्छा होती. दत्त जयंती जवळ येत होती. कविता आपल्या मोबाईलमध्ये स्वामी समर्थांचा व्हिडिओ बघत होती. जर त्यांचे पारायण अशा अशा पद्धतीने केले तर चमत्कार होऊ शकतो असे जेव्हा तिने बघितले तेव्हा तिनेही त्यांची सेवा करायचा निर्णय घेतला. मलाही माझा नवरा परत हवा, माझ्या मुलीला तिचा बाप मिळावा, माझ्या आयुष्यात जे काही चांगलं व्हायचं असेल ते आत्ताच व्हावं, असे काही संकल्प घेऊन तिने दत्त जयंतीच्या दिवशी स्वामींचे एकवीस पारायणं केलेत. ती मामाच्या घरीच राहत होती म्हणून तिला तेथील घरचे कामही करावं लागत होतं. पण तिने हार न मानता घरातील सगळे कामं करून आपल्या मुलीला सांभाळून स्वामी चरित्रांचे एकवीस पारायणं केलेत आणि आपला सगळा निर्णय, आपलं पुढील येणारं भविष्य हे स्वामींवर सोपवलं. येणाऱ्या आठ दिवसांनी तिला कोर्टात जायचं होतं, कारण घटस्फोटाची सुनावणी त्या दिवशी करायची होती. ती आणि तिचा नवरा अक्षय सहा महिन्यांनी भेटणार होते. कविता आपल्या मुलीला घेऊन कोर्टात गेली आणि तिच्यासोबत सहा महिने न बोलणारा हा तिचा नवरा त्या दिवशी तिच्याशी मनसोक्त बोलू लागला. त्यानं पहिल्यांदाच त्याच्या मुलीला अंगाखांद्यावर आज खेळवलं. त्याच्या मोबाईलमध्ये तिचा एकही फोटो नव्हता. त्यानं आपल्या मुलीसोबत सेल्फी काढल्यात. बायको, मुलगी आणि तो एक परफेक्ट फॅमिली असा फोटोही त्यानं काढून घेतला. पण काही क्षणातच त्यांचा घटस्फोट होणार होता हे तितकंच खरं होतं. आज तो आपल्या बायकोला सांगत होता, मी कुठेही चुकीचा नाही, माझं तुझ्यावर आजही पहिल्यासारखं तितकंच प्रेम आहे.
आपल्या बाळाला मी आजही सांभाळ करू शकतो, पण मी माझ्या आईला सोडू शकत नाही, त्यामुळे मला माफ कर. कविताला आपला नवरा आपल्यासोबत आज कित्येक दिवसांनी इतका मनसोक्त बोलत आहे म्हटल्यावर त्याच्या प्रत्येक गोष्टीत ती फक्त होच म्हणत होती. तूच बरोबर आहेस आणि मी चुकीची आहे असेच त्याला म्हणत होती. अक्षय म्हणत होता की माझ्या आईने मला खूप कष्टाने मोठे केले आहे. मी तिला सोडवून तिचं मन दुखवून तुझ्याकडे राहू शकणार नाही. हवं तर मी आता दुसरे लग्नसुद्धा करणार नाही, पण मी आईला नाराज करून तुझ्यासोबत राहूच शकणार नाही. मला माफ कर. कविता त्याला काहीच बोलली नाही. तू जे म्हणत असेल तेच होईल म्हणून ती आज कोर्टातून घरी परतली. अक्षयसुद्धा कोर्टातून घरी गेला, कारण कोर्टाची सुनावणी महिन्यावर लांबवली गेली होती. माझा आणि कविताचा घटस्फोट येणाऱ्या एक महिन्यात पूर्ण होईल, तो आपल्या आईला सांगत होता, पण मनात तोही फार दुःखी होता. इकडे कविताने सगळं काही देवावर सोडलं होतं आणि देवाची मनेभावे श्रद्धा भक्ती ती करत होती. आईने आपल्या मुलासाठी दुसरी मुलगी शोधायलाही सुरू केली होती. अक्षय आणि कविताच्या संसारात आईसोबतच आईच्या बहिणीचा म्हणजेच अक्षयच्या मावशीचाही हस्तक्षेप होता. ज्या नवरा बायकोमध्ये आईचा मावशीचा हातभार असेल त्यांचं नातं पुढे कधी जाऊच शकणार नाही. हेच अक्षय आणि कविताच्या संसारामध्येही होत होतं. मावशीने त्याला बरेच स्थळं दाखवले, पण अक्षय मात्र काढलेल्या आपल्या मोबाईलमध्ये आपल्या परफेक्ट फॅमिलीचा फोटो बघून कविताची आठवण काढत होता. आपलं आठ महिन्यांचं गोंडस बाळ बघून त्याला त्या बाळाबद्दल ममता जागृत होत होती. इतकी गोंडस आपली मुलगी एकटी आई म्हणजेच कविता सांभाळत आहे. कुठेतरी आपलंही काहीतरी कर्तव्य आहे असं त्याचं मन सारखं त्याला म्हणत होतं. कविताची काही चुकी नसतानाही कविता तिच्या मामा मामींच्या घरी राहत आहे. तिचे आई वडील तिला दहावीला असतानाच सोडून देवाघरी गेले आहेत. मामा मामींनंतर मीच फक्त तिचा एक आसरा होतो, पण मीही तिला मध्येच सोडलं. पुढे जाऊन माझी मुलगीही कवितासारखीच होणार. तिच्याही आयुष्यात जर असंच कवितासारखं दुःख असेल तर मी बाप म्हणून काय उपयोग? अक्षयचं मन त्याला खूप खात होतं. आई, वडील, मावशी त्याला मुली दाखवत होत्या, पण कुठलीच मुलगी त्याला पसंत पडत नव्हती. त्याने आता आपल्या आईला स्पष्टपणे सांगितलं, मला आता लग्नच करायचं नाही. कविता आणि माझी मुलगी अजूनही आहेत. जरी त्या मामा मामींच्या घरी राहतात तरी तो माझा एक परिवारच आहे. म्हणून मला आता दुसरी मुलगी लग्न करून आपल्या घरी आणायची नाही. मी आता आयुष्यभरासाठी एकटाच राहणार आणि तुमची सेवा करणार. बाकी आता मला काहीच नको. तो आपल्या आईला आता हेच म्हणायचा. कुठेतरी आईचा सुद्धा मुलामध्ये जीव होता.
एके रात्री म्हातारा एक दिव्य पुरुष तिच्या स्वप्नात आला. तू बरोबर करत आहेस ना सगळे? तिला विचारू लागला. तू देवाकडे आल्यावर तुझ्या मुलाचं आता कसं होणार म्हणत तो गायब झाला आणि ती पण त्या स्वप्नातून पटकनच जागी झाली आणि खूप विचार करू लागली. आपला मुलगा लग्न करणार नाही, एकटाच राहणार. पुढे जाऊन मी त्याचे वडील या जगात राहणार नाहीत, मग माझ्या मुलाची काळजी कोण घेणार? त्या आईच्या मनातही प्रश्न निर्माण होत होते. मग तिने आता बराच विचार केला आणि स्वतः सासूच आता कविताच्या मामांच्या घरी आली. आपली चुकी तिने कवितासमोर मांडली, पण आपल्याला काय काय तुझ्याकडून अपेक्षित आहे हे सुद्धा तिनं कविताला सांगितलं. अंगणात रांगणारी आपली नात बघून त्या सासूचं मन सुद्धा कुठेतरी पाणवलं. आपल्या मुलाचा संसार आपण उद्ध्वस्त करत आहोत हे तिच्या लक्षात आलं आणि सासूने कविताला परत एकदा आपल्या घराची सून म्हणून घरी येण्याचा आग्रह केला. कविताला तर विश्वासच बसत नव्हता की हे सगळं सत्यच सुरू आहे. तिने स्वामींचे आभार मानले. अक्षयला सुद्धा खूप आनंद झाला. त्याने आपल्या आईला मिठी मारली. मी कवितावर खूप प्रेम करतो असे तो तिला सांगू लागला. सासूनेच कविताला मोठ्या आदराने परत आपल्या घरी आणले आणि कविता आणि अक्षयचा घटस्फोट होता होता थांबला. कविता आणि अक्षय एक सुखी संसार आता करत आहेत. अक्षयने सुद्धा कविताची माफी मागितली, पण कुत्र्याची शेपटी कधीच सरळ होत नाही अशी एक म्हण आहे. तसेच तिच्या सासूचे होते. तिची सवय अजूनही बदलली नव्हती. ती अजूनही सुनेला अशीच टोमणे देत असायची, पण सून आता बरोबर सगळं हँडल करत होती. कधी कधी सासूने अक्षयला सुनेबद्दल जर काही सांगितलंच तर अक्षय देखील हसून हसूनच सुनेला सासूसमोर बोलणे करत असे. दोघांनाही एकमेकांबद्दल आता प्रेम होतं. सासूला जर बरं वाटत असेल तर नवऱ्याचे बोलणे ऐकून घ्यायलाही ती तयार होती, कारण त्या दोघांना माहिती होतं ते दोघंही एकमेकांशी खोटं खोटं भांडतात, फक्त सासूसाठीच, म्हणजेच नवऱ्याच्या आईसाठी. दोघांचाही संसार आता सुरळीत झाला. एक वर्षाने तिला एक मुलगाही झाला. सासू खूप खुश झाली. तिच्यात आता परिवर्तन झालं. सासूपणातील मीपणा सासूने सोडला. आता ती आपल्या सुनेला जास्त टोमणे मारत नाही. आपल्या नातवांसोबत मस्तपैकी खेळते, त्यांच्यातच रमते. सासूच्या बहिणीने जरी तिला काही भरवले तरी त्याकडे आता सासू जास्त लक्ष न देता आपल्या मुलाच्या सुखाचा ती जास्त विचार करते.
त्याच्या मुलांना जीव लावते, त्यांचा सांभाळ करते. सासूने आता पूर्ण घराची जबाबदारीपासून सुट्टी घेऊन कवितावरच सगळं जबाबदारी टाकली आहे. कवितासुद्धा पूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेऊन पूर्ण घर सांभाळत आहे आणि अक्षयसुद्धा कवितावर खूप जास्त प्रेम करत आहे. जिथे बाहेर गेलं, जिथे मामा मामीने त्रास दिला, जिथे आज एक स्वतःचं हक्काचं घर तिला मिळालं. स्वामींनी सासूच्या स्वप्नात येऊन तिला योग्य मार्ग दाखवला आणि कविताच्या आयुष्यात हा चमत्कार झाला. हक्काचा प्रेम करणारा नवरा तिला मिळाला, हसतंखेळतं कुटुंब तिला मिळालं. म्हणून आज कविता खूप खुश आहे आणि देवाचे आभारही मानत आहे. स्वामी चरित्रांचे एकवीस पारायण ती प्रत्येक येणाऱ्या दत्त जयंतीला न चुकता न विसरता करते. माझ्यावर अशीच कृपा तुमची असावी असं देवाला सांगते आणि स्वामींनीही अशक्य ही शक्य करून तिला दाखवले आहे. म्हणूनच नवरा बायको आज सुखात आपलं जीवन जगत आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, गोष्टीचे तात्पर्य, नवरा बायकोमध्ये सासूचा हस्तक्षेप नसावा, तेव्हाच तो संसार टिकतो. देवावर मनापासून श्रद्धा ठेवा. जे पूर्ण होऊ शकणार नाही असं वाटत असेल ते देवावर सोडून द्या. आपल्या आयुष्याचा कठीण निर्णय स्वामींच्या चरणी टाका. जे आपल्यासाठी चांगले आहे ते आपल्यासाठी नक्कीच होईल आणि जे आपल्यासाठी चांगलं नाही त्याच्याही पेक्षा चांगलं कदाचित आपल्या आयुष्यात स्वामींनी लिहून ठेवलं असेल. फक्त याच्यावरच विश्वास ठेवा आणि मनोभावे श्रद्धा भक्ती करायला विसरू नका, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हा सत्य अनुभव जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या स्टोरीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवीन नवीन अनुभव आपण आपल्या चॅनलवर नेहमीच घेऊन येत असतो. चला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवात, तोपर्यंत धन्यवाद.